बळीराजा मरमर करत शेतात राबतो, काळ्या जमिनीत सोनं पिकवतो, मात्र त्याच्या कष्टाला किंमत मिळेल का याची शाश्वती कधीच नसते. कधी आसमानी तर कधी सुलतानी संकट त्याच्यावर कोसळतं. सध्या पडत असल्यानं पावसानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. सध्याच्या या पावसानं हे नुकसान झालंय. बघूया याच संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट.
खेळ मांडला, खेळ मांडला.
कष्टानं पिकवलेलं सोनं वेचण्यासाठी 6 वर्षाच्या लेकराची धडपड सुरू आहे. भर पावसात एक एक कांदा गोळा करण्याची वेळ या कुटुंबियांवर ओढावली आहे. Beed च्या शिंदेवाडीतील महेश दरेकर यांनी 3 एकरावरील कांदा शेतात काढून ठेवला होता. मात्र मुसळधार पावसामुळे कांदा भिजल्यानं 5 महिन्यांची मेहनत अशी पाण्यात गेली. ज्या हातात कांद्याचे पैसे येणार होते त्याच हातात आता कांद्याचा चिखल येतोय.
असा अवकाळी पाऊस येईन आम्हाला पण नव्हतं माहिती. सगळा शेतातच कांदा होता, शेताच्या बाहेर काढला तरी तो पाण्यातच आहे. आता आम्ही नेमकं पुढचा खर्च कसा करायचा? सगळं सगळं बंद झाल्यासारखे झालेत आम्हाला रस्ते. आमचा सगळा कांदा अक्षरशः आमची 5 महिन्याची मेहनत सगळी पाण्यामध्ये आहे. मुलीची शाळेची फी भरायची होती, मुलं सारखी रडतायत, आता आमच्या शाळेची फी कुठून भरणार? आमची तर अपेक्षा होती की आम्ही कांदे विकून त्यांची फी भरूत, हे करूत, पण आता सगळे कांदेच माती, रानात माती माती झाली आहे, तर त्याचे नेमकं पैसे तरी कसे येणार आहेत, याला भाव तरी कोण देणार आहे, कोणी घेणार नाही आहे. सगळ्या कांद्यांची आता अक्षरशः डोळ्यासमोर माती झालेली आहे.
नाशिक जिल्ह्यात गेल्या 15 दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे कांद्याला मोठा फटका बसलाय. खळ्यावरील लाख मोलांचा कांदा उकिरड्यावर फेकण्याची वेळ आली आहे. निफाड, लासलगाव, मनमाड आणि चांदवडमध्ये बहुतांश कांदा उत्पादकांची हीच स्थिती आहे.
आम्ही 5 ते 6 एकर कांद्याची लागवड केली होती आणि 500 ते 600 क्विंटलचं उत्पादन आम्हाला बऱ्यापैकी झालं, परंतु सततच्या पावसाने एक 15 दिवसापासून पाऊस चालला. सततच्या पावसाने आमच्या कांद्याचे पूर्ण नुकसान झालं. 70% कांदा हा पूर्ण खराब झाला. लहान मुलांचे शिक्षण, मुलींचे लग्न याच्यावर थांबून राहिलेले आणि त्याच कारण शासनाने आमच्या या नुकसानीचा पंचनामा करून 2000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आम्हाला अनुदान द्यावे.
सिन्नरमध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं कांदा अक्षरशः थेट ओढ्यांमध्ये वाहून गेलाय.
सिन्नरच्या अमोल गोळे यांचं तब्बल 1500 क्विंटल कांद्याचं नुकसान झालं.
काल झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. भाजीपाला पिकांचे वगैरे खूप नुकसान आहे. कांदा वगैरे पिकं वावरातच अजून ठेवलेले होते, तर अति नुकसान झालेले आहे या पिकामुळे.
काय काय कुठले कुठले पिकं?
कांदा होता, बाजरी होती, कोथिंबिरी होत्या, फ्लावरी होत्या, असे कोब्या वगैरे हे पिकं होते.
कालचा पाऊस एकदम ढगफुटीसारखं पाऊस होता आणि पाणी म्हणजे असं समजा का प्रत्येक शेतकऱ्याच्या कांद्याखालून पाणी निघून गेलं. माझ्या स्वतःचंच 1500 क्विंटल कांद्याचं नुकसान झालेलं आहे. आपला कांदा जवळजवळ 10 एकर कांदा होता, तर त्या साठवलेला होता, पण साठवलेलं सुद्धा पाणी गेलं आहे. त्यामुळं आता जो काढलेला आहे त्याचंसुद्धा खूप नुकसान झालेलं आहे आणि जो बाहेर होता तो तर अक्षरशः वाहून गेलेला आहे.
किती रुपयाचं नुकसान तरी?
हे अंदाजाने आपलं 15 ते 20 लाख रुपयाचं नुकसान आहे सगळं.
Latur जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाचा कांदा उत्पादकांना मोठा तडाखा बसलाय. दगडवाडी येथील शेतकरी उत्तम खोंड यांच्या 4 एकरमधील कांद्याचे तर विक्रम भोसले यांच्या 3 एकरावरील कांद्याचं नुकसान झालंय. या दोनही शेतकऱ्यांचा जवळपास 500 कट्टे कांदा पावसात भिजल्यानं जागेवरच सडून गेलाय.
आणि उन्हाळी कांदा घेतलेला होता मी. उन्हाळी टरबूज 2 एकर आणि 4 एकर कांदा घेतलेला होता मी. गेल्या वर्षी माझे 6 लाखाचे कांदे झालते आणि यंदा बी असं त्या हिशोबानेच मी केलेलं होतं सगळंही. 5 ते 6 लाखाचे माझे कांदे आता सध्या पाण्यात गेलेत, नासून गेलेत वाटोळ होऊन.
गेल्या वर्षी कांदा घेतला होता, 6 लाखाचं त्याच्यामध्ये प्रॉफिट झालेलं होतं आणि यावर्षी आपण जवळपास 2-4 लाख रुपये आपण खर्च आहे सध्या. आणि खर्च तर सोडा सोडा, कांदासहित आपल्याला हाताला लागलेला नाही. तरी यांच्या शिक्षणासाठी म्हणा, अजून काही पूर्व आपल्या काही गरजा असतात त्या भागवण्यासाठी आता यांच्यावर कर्ज झालेलं आहे.
साताऱ्याच्या फलटण तालुक्यात अतिवृष्टी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांचे अक्षरशः कंबरडं मोडलंय. बाणगंगा नदीला पूर आल्यानं नदीकाठच्या वस्त्यांमध्ये पाणी शिरल्यानं शेतीचं नुकसान झालंय.
आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे पहिली. आणि पाणी जी येते ते रात्रीच्या वेळेस जर आलं तर भयभीत होता. नदी खोली करून मिळाली पाहिजे. आमची माणसं सगळी रात्रभर आम्ही जाग आहे, पण कोण आम्हाला देत आहे का काय? तर आम्हाला आमची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि कायमस्वरूपी जे हे जे आहे ना आमची माझी 10 एकर क्षेत्र वाहून गेलं खरं.
शासनाने ह्याच्यात लक्ष घालून आता जी जी वाहून जी लोकांची जी जमीन गेलेली, कुणाची मोटरा गेलेल्या आहेत, कुणाचं काय, तर ऊसातून पाणी गेलेलं आहे, ऊसाचं नुकसान झालेलं आहे, तर त्याचं ताबडतोब पंचनामा करून लोकांना त्याची ती मदत मिळालीच पाहिजे.
निसर्ग आपत्तीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. सरकारकडून त्वरित मदतीची मागणी केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना सरकार मदतीचा हात देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Pudhari news.